नमस्कार. का धरिला परदेश, लेखिका ज्योती रानडे, अभिवाचन अनुराधा कर्वे. शलाकाचं लग्न अमेरिकेत असणाऱ्या संकेतबरोबर झालं आणि ती परदेशी गेली. नंतर 2च वर्षात तिचा भाऊ अमित पण शिकायला अमेरिकेत गेला आणि वामन काका आणि साधना काकूंना घोर खायला उठलं. येणारे जाणारे अभिनंदनाच्या शालजोडीतून सुंदर टोमणे हाणत, तुमची दोन्ही मुलं अमेरिकेत आता आणि म्हातारे आईवडील बिचारे भारतात एकटे. झूमवर बोलून मुलांचे चेहरे दिसत, पण त्यात प्रत्यक्ष भेटीची मजा नव्हती. सणासुदीला तर फार एकटं वाटायचं. पण शलाकाला मीरा झाली तेव्हा काका काकू जवळजवळ वर्षभर अमेरिकेत होते. नातीबरोबर दिवस बरे गेले, पण परत आपल्या घरी येण्याचे वेध मात्र लागले होते. परत आल्यावर तिच्या आठवणीत डोळ्यात पाणी जमू लागे. कसं करायचं डिटॅच, हा यक्ष प्रश्न होता. असंच एक दिवस काका विमनस्क अवस्थेत बसलेले असताना बेल वाजली. यावेळी कोण ग बाई म्हणत दुखणाऱ्या गुडघ्यावर हात ठेवत काकू उठल्या. शेजारच्या फ्लॅटमध्ये नुकतीच राहायला आलेली आंध्रमधली ऐश्वर्या बाहेर उभी होती. काकू, माझ्या नवऱ्याला ॲक्सिडेंट झाली, माझ्या डाटरला बघेल का तासभर? मोडक्या तोडक्या मराठीमध्ये ऐश्वर्यानं विचारलं. तिच्या कडेवर वर्षाची मुलगी होती. काकूंनी क्षणभर विचार केला आणि हो म्हणून त्यांनी छोटीला कडेवर घेतलं. काव्या नाम तिचं. ऐश्वर्यानं तिच्या दुधाची बाटली आणि काही खेळणी असलेली बॅग काकूंना दिली आणि ती 4-4 वेळा thank you म्हणून नमस्कार करत बाहेर पडली. आई जाताच काव्यानं मोठा गळा काढला. ही जबाबदारी कशाला आता, काका वैतागले होते. पण काकू मात्र काव्याला चिऊ काऊ दाखवत शांत करत होत्या. दूध पिऊन काव्या काकूंच्या मांडीवर झोपली, अगदी मीरासारखी. काव्याचे गुबगुबीत गाल, कुरळे केस, तिच्या गालावरच्या खळ्या, काकू त्यात अगदी हरवून गेल्या. त्या छोट्या बोटांनी काकूंचं बोट घट्ट पकडलं होतं, कधी न सोडण्यासाठी. 3 तासांनी ऐश्वर्या आली. ऐश्वर्याचा नवरा वृंदावन घरी येत असताना त्याच्या गाडीला बस धडकून त्याच्या पायाचं हाड मोडलं होतं. वृंदावन बरा होईपर्यंत काव्या काकूंच्या घरचीच होऊन गेली होती. हल्ली तर काकांना पण काव्यानी गुंडाळून टाकलं होतं. काकांचं पेन घेऊन काव्या पळत होती आणि काका लब्बाड मुलगी आलोच मी म्हणून तिच्या मागे धावत होते. काकू ते दृश्य डोळ्यात साठवून घेत होत्या.
तिसऱ्या मजल्यावरच्या फ्लॅटमध्ये राहणारी निशा कामत. जाता येता काव्या आणि काका काकूंचा खेळ ती बघत असे. एक दिवस निशा तिच्या 10 वर्षाच्या मुलाला अजयला घेऊन काकांकडे आली. काका, याला गणित शिकवाल का हो? इंजिनियर असलेले काका मनापासून हो म्हणाले. काव्या आणि अजयमध्ये काका काकू रमून गेले. काकूंचा गुडघा काव्यामागे धावताना दुखत नाही हे काकांना दिसत होतं. काव्या आता 3 वर्षांची झाली होती. आई वडिलांशी उत्तम तेलुगू बोलणारी काव्या काका काकूंमुळे उत्तम मराठी बोलत होती. शाळेचं मीडियम इंग्रजी असल्यामुळे इंग्रजीही येत होतं. मीरा लहान म्हणून शलाका आणि शिक्षण सुरू असल्याने अमित 2 वर्ष भारतात आले नव्हते. पण काका काकूंना इतकं उत्साही बघून त्यांना बरं वाटत होतं. काव्या पण फोनवर त्या दोघांशी बोलायची. आपण आई बाबांच्या जवळ नाही ही शलाका आणि अमितची रुखरुख थोडी कमी झाली होती. त्या दिवशी सकाळी अजयला गणित शिकवत असताना काकांच्या छातीत जोरात कळ आली आणि ते जमिनीवर कोसळले. काकूंनी पटकन ॲम्ब्युलन्स बोलवली. तेवढ्यात वृंदावननी स्वतःची गाडी काढली आणि काकांना श्री हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. तातडीने काकांची बायपास करण्याची जरुरी होती. काकूंनी शलाकाला फोन केला. तिनं लगेच पैसे ट्रान्सफर केले. बायपास होईपर्यंत काकू श्रीकृष्णाचं नाव घेत बाहेर बसल्या होत्या. निशा कामत जेवण घेऊन आली होती. बायपास यशस्वी झाली कळताच काकूंनी 4 घास खाऊन घेतले. रात्री झोपण्यासाठी वृंदावन आला होता. ऐश्वर्या काकूंना गाडीतून घरी घेऊन आली. अमितचा जीव काकांना बघण्यासाठी कासावीस झाला होता, पण नोकरीसाठी त्याला 2 इंटरव्ह्यू आले होते, ते करून त्यांनी यावं असं काकांनीच सांगितलं. शलाका मात्र एका आठवड्यात मीरासह हजर झाली. तुम्हाला कसं thank you म्हणू म्हणणाऱ्या शलाकाला वृंदावन म्हणाला, ताई, ते आमचे पण आईवडील आहेत. काव्याचे आवडते आजा आजी आहेत. आमचे आईवडील आम्हाला भेटत नाहीत, पण ती उणीव काका काकूंनी भरून काढली आहे. आम्ही एकमेकांना मदत केली तर त्यात काय विशेष? काका आता ठणठणीत बरे झाले होते. त्यांनी व्हॉट्सअपवर एक लेख लिहिण्यास सुरुवात केली. का धरिला परदेश? आपली मुलं परदेशात का गेली हा प्रश्न कित्येकांना सतावतो. सणासुदीला किंवा जरूर पडेल तेव्हा ती भेटत नाहीत. उद्या आपण आजारी पडलो तर काय असं वाटतं.
ती पटकन येऊ शकत नाहीत हे खरं आहे. अहो, पण आपलं मूल रक्ताचंच असायला हवं असं कुणी सांगितलं आहे? आमच्या फ्लॅट शेजारी ITमध्ये काम करणारं एक आंध्रमधलं तरुण जोडपं राहतं. त्यांची मुलगी काव्या तिचे आईबाबा कामात असताना बरेचदा आमच्याकडे असते. त्यांचे आईवडील जवळ नाहीत आणि आमची मुलं जवळ नाहीत. त्या चिमुकलीनं आम्हाला काय दिलंय हे शब्दात सांगता येणार नाही. माझ्या हार्ट बायपासच्या वेळी काव्याचे आईवडील वृंदावन ऐश्वर्या रात्रंदिवस माझ्या उषा पायथ्याशी बसून होते. 4 दिवस सुट्टी टाकून अमितसारखाच वृंदावन ऐश्वर्या खाणं पिणं डबा बघत होती. आता थोडं तिखट रसम भात कधी खायला लागत नाही, पण ती दटावते, काका वरण भात म्हणता तसंच केलाय, खा आता. माणसाला नुसतं अन्न नको असतं हो, प्रेमाचं दटावणं पण तेवढंच हवं असतं. आपली मुलं देशाबाहेर आहेत ह्याचं वाईट वाटून न घेता शेजारी पाजारी नवी नाती जमवा. चाळ संस्कृती अशीच तर होती. तरुणांची जेवढी मदत आपल्याला लागते तेवढीच आपली मदत तरुणांना लागते हे लक्षात असू दे. गौतम बुद्धांची एक गोष्ट वाचनात आली. एक बाई तिचा 10 वर्षांचा मुलगा अपघातात गेला म्हणून रडत छाती पिटत बुद्धांकडे आली. काय वाटेल ते करा, पण माझा मुलगा परत आणा, नाहीतर तुम्ही शिकवता ते सगळं थोथांड आहे असं मी म्हणेन. बाई बडबडत होती. बुद्ध हसले. आई, तुला तुझा मुलगा हवा आहे ना? देतो. गावात एक 10 वर्षाचा मुलगा आहे, त्याचे आई वडील नाहीत. त्या मुलात स्वतःचा मुलगा बघ, तुझा मुलगा त्याच्या रूपात तुला परत देतो. हात जोडून ती बाई ते 10 वर्षाचं मूल घेऊन घरी गेली. आम्हाला जसे अमित शलाका आहेत तसेच वृंदावन ऐश्वर्या आहेत, निशा आणि तिचा नवरा सुधीर आहेत, काव्या आणि अजय अशी आमची नातवंड आहेत. तेच आमच्या इमर्जन्सीला धावून येणार आहेत. ही माणसं आमच्या शेजारी राहायला आली कारण आमचं त्यांच्याशी जुनं नातं आहे, जे ओळखायला थोडा वेळ लागला एवढंच. आम्ही अमेरिकेत वर्षभर होतो. त्या काळात आईवडिलांना बरं नाही असा भारतातून फोन आला की जीव कासावीस होणारी मुलं मुली आम्ही बघितली आहेत. सगळं सोडून भारतात धावत जाणारी. That dreadful phone calls. या सर्वांसाठी योजना करून ठेवणारी. तरी भारतात यायचं म्हणजे 30-40 तास लागतात. जीव मुठीत घेऊन विमानात देवाचं नाव घेत बसलो आणि एकदा लँड होताच बाबा आहेत ना हा प्रश्न आणि स्टेबल आहेत या उत्तरांनी जीवात जीव आला सांगणारे अनेक जण बघितले आहेत.
पण मित्रांनो, आपल्या इमर्जन्सीच्या वेळी ते लगेच भेटू शकणार नाहीत याची तयारी ठेवा. मुलं वाढवताना माझ्या मृत्यूप्रसंगी ते माझं बघतील या भावनेनं आपण मुलं वाढवत नाही. त्यांना पंख द्या आणि त्यांना मोकळेपणाने उडू द्या, पण त्यांना घराची ओढ नाही असे आरोप मात्र त्यांच्यावर करू नका. काही अपवाद असतील, पण सरसकट सगळी मुलं अशी नसतात. अमित शलाका काय आणि ऐश्वर्या वृंदावन काय, काय फरक असतो? हॉस्पिटलमध्ये माझ्या पायाशी वृंदावन बसला होता, पण मला अमितच दिसत होता. ऐश्वर्या भरवत होती, पण मला शलाकाच वाटत होती. एका चैतन्यापासून बनलेले आपण सर्व. आपलं नातं रक्ताचं नाही कसं म्हणू शकतो? आयुष्यात बदल सतत येणार आहेत, त्याला सामोरं जायची आधीच तयारी करा. काही वेळा एखाद्या नवख्या माणसाबद्दल इतकी जवळीक का वाटते याचा विचार करा. हे विश्व खरोखरीच आपलं घर आहे या भावनेनी. काकांनी पेन बंद केलं. त्यांनी पेन बाजूला ठेवताच काव्या धावत पेन घ्यायला आली आणि लब्बाड मुलगी, आलोच मी, आलोच पकडायला म्हणत धावताना काका डिटॅचमेंटमधली अटॅचमेंट अनुभवत पळत राहिले.